SANGLI जागतिक पातळीवर द्राक्ष आणि बेदाणा पाहिलं की आपले द्राक्ष आणि बेदाणा अधिक सुधारणा करण्याची गरज आहे, SHARAD PAWAR. जागतिक पातळीवर द्राक्ष आणि बेदाणा पाहिला की आपला द्राक्ष आणि बेदाणा अधिक सुधारणा करण्याची गरज आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आणखी नवीन काहीतरी देण्याचं काम करण्याची गरज असल्याचं मत SHARAD PAWAR यांनी केलेलं आहे. ते SANGLIच्या तासगावमध्ये द्राक्ष भवन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी भाजपचे माजी खासदार संजय पाटील, आमदार सुमनताई पाटील, रोहित आर आर पाटील आदी उपस्थित होते. द्राक्ष शेती उत्तम करण्याचं काम येथील लोकांनी केले, तर तासगावमधील रोजगार हमी योजना सरकारने राज्यात आणि देशात राबवली आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात जातो, तेथे गेल्यावर रामराम करतो, त्यावेळी हा माणूस महाराष्ट्रामधील आहे हे कळतं. आज जगामध्ये भारत फळ तयार करण्यात अग्रस्थानी आहे. अन्य देशात भारताची फळं पाहायला मिळतात. शेतकऱ्याचा यात मोठा वाटा आहे. सफरचंद हे श्रीमंताचं फळ आता SANGLI जिल्ह्यातील दुष्काळ भागातही सफरचंद पीक शेतकरी घेऊ लागले. इराणकडे पाहिलं तर आपल्याला आणखीन सुधारणा करण्याची गरज आहे. बेदाण्यात नवीन जाती कशा आणता येतील हे पाहावं. जगाच्या बाजारात बेदाणा पोहोचेल.
रोजगार हमीचा अशा अनेक फळबागांच्या योजना आज राबवल्या गेल्या. केंद्र सरकारमध्ये मी गेल्याच्या नंतर या कामात आणखी लक्ष दिलं आणि सबंध देश देशामध्ये फळबागाची योजना कशी राबवता येईल यासाठी कष्ट केले, लोकांनी साथ दिली. आज या ठिकाणी संस्थेच्या वतीनं जे काही सहकारी बोलले त्यापैकी प्रत्येकाने त्या काळामध्ये माझी भेट घेतलेली होती आणि काही ना काहीतरी आणखी इथं कसं वाढवता येईल याबद्दलची खबरदारी आज त्यांनी घेतलेली होती. आज जगामध्ये भारत हा फळबाग फळं तयार करणारा देश झाला. तुम्ही इंग्लंडच्या बाजारामध्ये जा, लंडनमधली सगळ्यात मोठी जी डिपार्टमेंट स्टोअर आहे त्या डिपार्टमेंट स्टोअरमध्ये फळबागा आणि या विभागामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्की काही ना काहीची फळं ही भारतातनं आलेली आहेत ही बघायला मिळते. आणि म्हणून काळ्या आईची इमान राखणारा शेतकरी त्याला चांगल्या जाती दिल्या, मार्गदर्शन दिलं आणि कष्टाची किंमत दिली तर तो चमत्कार करू शकतो. हे या देशाच्या शेतकऱ्यांनी दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये मोठा वाटा आज आपण जमलो त्या भागातल्या लोकांचा आहे, ही गोष्ट मान्य करावं लागेल आणि त्याचा साथ आज अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. काल मी फलटणवरनं येत होतो आणि गंमत अशी की विट्याजवळ किंवा कुठेतरी माझी गाडी अनेक ठिकाणी लोक थांबवतात, फुलं देतात, आणखीन काही देतात आणि मायणे आणि विटा याच्या जवळपास कुठेतरी माझी गाडी थांबवली आणि मला सफरचंद दिली.
सफरचंद म्हणजे का काश्मीरमधून आली, हिमाचलमधून आली, नाही ना म्हणजे आम्ही इथं फेकत. आता सफरचंदसुद्धा इथं फेकवायला लागली. मला माहिती नाही, तुम्ही कधी ऐकलंय का?
माऊली माऊलीला आहे.
काय गाव?
माऊली माऊली.
लावली, तालुका
नाही, SANGLI इथेच येत.
SANGLI जिल्ह्यात खानापूरमध्ये.
खानापूर तालुका.
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की काश्मीर आणि हिमाचल प्रदेश याच्याशिवाय सफरचंद माहीत नसतं. सफरचंद हे श्रीमंताचं फळ अशी बाहेर चर्चा त्याची होते. आणि या दुष्काळी भागामध्ये लोक सफरचंदसुद्धा करायला लागले. याचा अर्थ एखादी गोष्ट फायद्याची आहे म्हणल्याच्या नंतर आणि हवामानाला पोषक आहे म्हणल्याच्या नंतर ह्याच्या घरी कधी स्वस्त बसत नाही, तो काय वाटेल ते करेल आणि ते पिकवल्याशिवाय राहणार नाही. हे चित्र आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतं. आणि त्या दृष्टीनं आज बेदाणा असो, द्राक्षाची प्रक्रिया असो, अन्य गोष्टी असो, या ठिकाणची इथली प्रगती ही नेत्रदीपक प्रगती आहे. त्याच्यामध्ये आणखीन काही करायची गरज आहे. आधी उल्लेख या ठिकाणी केला संजय फासे, उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये सह्याद्रीसारखी संस्था श्री शिंदे आणि त्यांच्या सरकारने काढली, अनेक नवीन जाती आणतात, पण त्याहीपेक्षा आणखीन जाती आज जगामध्ये होत आहे. मी इराण किंवा अफगाणिस्तान इथले बेदाणे बघितले, तिथली द्राक्ष बघितल्याच्या नंतर कधी कधी मला काळजी वाटते की आपल्याला अधिक सुधारणा करण्याची गरज आहे. आज इराणनी बेदाणा तयार करण्यात चमत्कार केलेला आहे. अफगाणिस्तानची बेदाणे हे आपल्यापेक्षा वेगळे, लांब आणि अधिक गोडी असलेले हे आहेत आणि ते जगाच्या बाजारपेठेत जातात. आणि म्हणून या नवीन जाती आणखीन कशा आणता येतील या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. आणि हे काम द्राक्ष बागायतदार संघ करू शकतो, या संस्था करू शकतात. सर्वसामान्य द्राक्ष उत्पादक एकटा त्याला हे झेपणार नाही आणि म्हणून द्राक्ष बागायतदार संघाने या कामात अधिक लक्ष द्यावं. ही संस्था देशातील शेतकऱ्यांची अतिशय उत्तम संस्था आहे. गेली पन्नास वर्ष त्या संस्थेच्या दर वर्षाच्या अधिवेशनाला माझा एकही दिवस चुकलेला नाही. आणि त्या सगळ्या संस्थेमध्ये मी अनेक नवीन तरुण येतात, अधिक विचारानं पावलं टाकतात, यशस्वी होतात आणि नवीन नवीन कल्पना हा इतरांच्या समोर मांडतात. हे काम त्या संघाच्या वतीने झालेले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.